नमस्कार. आज आपण गीतेच्या सहाव्या अध्यायात खोलवर जाणार आहोत. याचं नाव आहे ध्यानयोग. आता ध्यान हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? शांतपणे बसलेली एखादी व्यक्ती.
बरोबर.
पण आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार हा अध्याय फक्त डोळे मिटून बसण्याबद्दल नाहीये. खरं तर मला सर्वात जास्त उत्सुकता आहे की हजारो वर्षांपूर्वी लिहिलेला हा ग्रंथ आजच्या या आपल्या धावपळीच्या मानसिक तणावाच्या युगात रेलेव्हन्सी कसा टिकवून आहे.
आणि गंमत म्हणजे हा अध्याय केवळ एक तात्विक चर्चा नाहीये. यात मानसिक संतुलनासाठी एक प्रकारे एक व्यवहारिक टेक्निकल मॅन्युअल दिलाय.
Technical manual.
हो, यातल्या पायऱ्या इतक्या स्पष्ट आहेत की त्या आजही आश्चर्यकारकपणे लागू पडतात.
वाव. तर चला मग याचा शोध घेऊया. या चर्चेतून आपल्याला हे समजून घ्यायचंय की हा अध्याय आपल्याला बाह्य जगाच्या गोंधळापासून ते आपल्या आतल्या शांततेपर्यंतचा नकाशा कसा देतो. म्हणजे संन्यासी नक्की कोण असतो? आपलं मन आपलं मित्र किंवा शत्रू कसं बनू शकतं?
आणि सगळ्यात महत्वाचं.
हो, सगळ्यात महत्वाचं की हे सगळं ज्ञान आपण आपल्या रोजच्या आयुष्यात वापरू शकतो का?
अगदी. आपण त्या प्रत्येक पैलूवर सविस्तर बोलू.
उत्तम. मग सुरुवातच एका अशा कल्पनेने करूया जी मला वाटतं अनेकांच्या समजुतीला धक्का देईल. आपण संन्यासी म्हणतो तेव्हा डोळ्यासमोर काय येतं? भगवी वस्त्र, घरदार सोडून हिमालयात गेलेला कोणीतरी.
हो, ती एक प्रतिमा आहे.
पण इथे तर सुरुवातीलाच या प्रतिमेला सुरुंग लावला आहे.
अगदी बरोबर. आणि हा विचार किती क्रांतिकारी आहे याचा विचार करा. श्रीकृष्ण म्हणतात की खरा संन्यासी तो नाही जो यज्ञ किंवा कर्तव्य सोडून देतो.
मग कोण?
तर तो आहे जो फळाच्या अपेक्षेने कोणतेही काम करत नाही.
म्हणजे?
स्वार्थी इच्छांचा त्याग करतो.
अगदी.
हा विचार अध्यात्म हे आश्रमातून किंवा गुहेतून काढून थेट आपल्या ऑफिसच्या क्युबिकलमध्ये आणून ठेवतो.
वा. म्हणजे कामाच्या ठिकाणी डेडलाईन पूर्ण करणारी व्यक्ती किंवा मुलांचं संगोपन करणारी आई सुद्धा एक प्रकारची संन्यासी असू शकते, जर तिच्या कृतीमागे आसक्ती नसेल तर.
हो, ती सुद्धा बरोबर.
गीता म्हणते की तुमचं कार्यक्षेत्र हेच तुमचं साधनाक्षेत्र बनू शकतं.
फक्त
फक्त तुमची आंतरिक वृत्ती बदला.
अगदी.
हे तर संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकतं.
हो ना. बाह्य त्यागापेक्षा आंतरिक त्याग जास्त महत्वाचा आहे आणि म्हणूनच हे इतकं शक्तिशाली आहे. हे अध्यात्माला काही निवडक लोकांसाठी मर्यादित ठेवत नाही.
ठीक आहे, मग हेथून पुढचा मुद्दा तर आणखी गूढ वाटतो.
कुठला?
मनुष्य स्वतःचा स्वतःचा मित्र आहे आणि स्वतःच स्वतःचा शत्रू आहे. हे एखाद्या कोढ्यासारखं वाटतं. म्हणजे काय नक्की? माझ्या दोन वेगवेगळे मी आहेत का?
याला असं समजूया की आपल्या दोन टीम्स आहेत.
दोन टीम्स?
हो. एक टीम आहे आपल्या आदिम मेंदूची.
Primal brain.
Okay. ज्याला तात्काळ समाधान हवे, ज्याला आत्ताच्या आत्ता पिझ्झा खायचा आहे, रात्री उशिरापर्यंत सोशल मीडिया स्क्रोल करायचं आहे. याला आपण गीतेच्या भाषेत निम्न स्व म्हणू शकतो.
निम्नस्व.
आणि दुसरी टीम आहे आपल्या विवेकाची.
आपला CEO brain.
अच्छा, CEO brain.
जी दीर्घकालीन फायद्याचा विचार करते, जी म्हणते, नको, आता झोपायला हवं, सकाळी लवकर उठायचंय. याला उच्च स्व म्हणूया. रोजचा संघर्ष या दोन टीम्समध्ये असतो.
<laughs> हो, म्हणजे रात्री 2 वाजता इम्पल्सिव्हली ऑनलाईन शॉपिंग करण्यासारखं.
अगदी.
त्या क्षणी तो निम्न स्व किंवा ती प्रायमल ब्रेनची टीम पूर्णपणे चार्जमध्ये असते.
बरोबर.
पण युद्ध हा शब्द खूप नकारात्मक नाही का? म्हणजे अनेक जण आपल्या भावना आणि इच्छांना दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे ते जास्त त्रासलेले दिसतात.
खूप छान मुद्दा आहे.
याला युद्ध म्हणण्याऐवजी संतुलन म्हणणं जास्त योग्य ठरणार नाही का?
बरोबर. इथे विजय मिळवणे म्हणजे निम्न स्वला दाबून टाकणे किंवा त्याचा नाश करणे असा अर्थ नाही.
मग काय?
तर त्याला शिस्त लावणे, त्याला योग्य दिशा देणे. जसं आपण एका शक्तिशाली घोड्याला मारून टाकत नाही.
त्याला काबूत आणतो.
हो, त्याला काबूत आणून योग्य दिशेने पळवतो. जर हा घोडा अनियंत्रित असेल तर तो आपल्याला खड्ड्यातच नेणार. त्याचप्रमाणे जर आपलं मन अनियंत्रित असेल तर ते बाह्य शत्रूपेक्षाही जास्त नुकसान करतं.
म्हणजे आपलंच दुःख आपण निर्माण करतो.
अगदी. ते आपल्याला अशा निर्णयांकडे नेतं जे नंतर त्रासदायक ठरतात. म्हणून गीतेचा प्रश्न हा आहे की तुमच्या आयुष्याचा लगाम कोणाच्या हातात आहे? तुमच्या विवेकाच्या की तुमच्या तात्कालिक इच्छांच्या?
ठीक आहे, मग या नियंत्रणातून काय साध्य करायचं आहे?
याचं उत्तर आहे समत्वम.
समत्वम.
हो, समतेची अवस्था. म्हणजे अशी व्यक्ती जी पूर्णपणे स्थिर झाली आहे.
स्थिर म्हणजे कशी?
म्हणजे त्या अवस्थेत व्यक्ती सुख, दुःख, मान अपमान किंवा थंडी उष्णता ह्यांसारख्या द्वंद्वान विचलित होत नाही.
यात एक उदाहरण दिलंय जे विचार करायला लावणार आहे.
कोणतं?
सोनं, दगड आणि माती यांच्या मूल्यांमध्ये काहीही फरक न पाहणे.
हो.
इतकंच नाही तर मित्र, शत्रू, तटस्थ किंवा अगदी दुष्ट व्यक्तींशी समान आंतरिक भावाने वागणे. हे अविश्वसनीय वाटतं.
आहेच.
ठीक आहे, ही समत्वमची अवस्था म्हणजे एक प्रकारे मानसिक सुपर पॉवर आहे. पण खरं सांगायचं तर हे अशक्य वाटतं. म्हणजे बाहेर जगात काहीही होवो, आतून शांत राहणं हे प्रत्यक्षात कसं आणायचं? याचं काही युजर मॅन्युअल दिलंय का, की ही केवळ एक आदर्श कल्पना आहे?
तुम्ही युजर मॅन्युअल हा शब्द वापरलात आणि योगायोगाने.
खरंच?
हो, इथे ध्यानाचा एक संपूर्ण तांत्रिक मार्ग सांगितला आहे.
अच्छा.
मनाची तुलना वाऱ्यामुळे फडफडणाऱ्या दिव्याच्या ज्योतीशी केली आहे. जोपर्यंत ज्योत फडफडत राहते तोपर्यंत खोलीतल्या वस्तू स्पष्ट दिसत नाहीत.
बरोबर.
सत्य पाहण्यासाठी ती ज्योत स्थिर करावी लागते. हेच आपल्या मनाचं आहे.
आणि ही ज्योत स्थिर कशी करायची, यासाठी काय काय पावलं उचलावी लागतात?
यासाठी तीन मुख्य पायऱ्या आहेत.
ओके.
पहिली आहे शारीरिक नियमन, म्हणजे स्थिर आसन आणि नियंत्रित श्वास.
शरीर स्थिर नसेल तर मन सतत फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये राहतं. दुसरी पायरी आहे मानसिक माघार.
मानसिक माघार?
हो, जसं कासव धोक्याची जाणीव झाल्यावर आपले अवयव कवचात ओढून घेते, तसं इंद्रियांना बाह्य आकर्षणांपासून मागे घेणे.
आजच्या भाषेत याला डिजिटल डिटॉक्स म्हणता येईल.
अगदी. तुम्ही सतत येणाऱ्या नोटिफिकेशन्स बंद केल्याशिवाय लक्ष केंद्रित करूच शकत नाही. आणि तिसरी पायरी?
आणि मग तिसरी पायरी शक्य होते, ती म्हणजे एक बिंदू एकाग्रता.
म्हणजे एकदा शरीर स्थिर झालं आणि इंद्रिय शांत झाली की विचारांचा संपूर्ण प्रवाह एकाच बिंदूवर, परमात्म्यावर किंवा आपल्या ध्येयावर केंद्रित करणे.
हे सोपं नाहीये.
नाही, यासाठी सातत्यपूर्ण सराव लागतो, पण ही एक स्पष्ट प्रक्रिया आहे, कोणतीही जादू नाही.
हे ऐकून असं वाटतं की यासाठी खूप कठोर तपश्चर्या लागेल, दिवसरात्र फक्त ध्यान करत बसायचं, खाण्यापिण्यावर बंधनं घालायची.
नाही, आणि हेच या अध्यायाचं सौंदर्य आहे. इथे टोकाच्या तपश्चर्येला स्पष्टपणे नकार दिला आहे. युक्त आहार विहारचा सिद्धांत मांडला आहे.
युक्त आहार विहार.
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर the middle path, मध्यम मार्ग.
म्हणजे जे खूप जास्त खातात किंवा उपाशी राहतात किंवा जे खूप जास्त झोपतात किंवा अजिबातच झोपत नाहीत, त्यांच्यासाठी योग शक्य आहे.
अगदी बरोबर. पण हे ऐकायला खूप सोपं वाटतं. पण आजच्या हसल कल्चरमध्ये जिथे 24 तास काम करण्याची अपेक्षा असते, तिथे संतुलित विश्रांती वगैरे गोष्टी कशा शक्य आहेत?
हाच प्रश्न मला पडला होता.
इथे संतुलन म्हणजे कामाचे तास आणि झोपेचे तास समान करणे असा नाही, तर आपल्या जीवनशैलीत एक प्रकारची नियमितता आणि सजगता आणणे. तुम्ही काय खाता, केव्हा खाता, किती काम करता आणि किती विश्रांती घेता याबद्दल जागरूक असणे. गीता म्हणते की योग हा दुःखहारा आहे, म्हणजे दुःख दूर करणारा, पण त्यासाठी एक अट आहे.
काय अट?
हे फक्त त्यांच्यासाठीच शक्य आहे ज्यांची जीवनशैली संतुलित आणि नियमित आहे.
म्हणजे हसल कल्चरमध्येही शरीराच्या आणि मनाच्या गरजांकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं शक्य आहे.
किंबहुना अशा जगातच त्याची सर्वात जास्त गरज आहे. संतुलन हाच या मार्गाचा पाया आहे.
हे पटण्यासारखं आहे. आता अर्जुनाने एक असा प्रश्न विचारलाय जो खूप प्रामाणिक आणि मानवी आहे.
कोणता?
मला वाटतं हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. तो विचारतो की समजा एखाद्याने पूर्ण श्रद्धेने हा मार्ग स्वीकारला, प्रयत्न केले, पण पण पूर्णत्वास पोचण्याआधीच त्याचा मृत्यू झाला तर काय?
पण
त्याचे सगळे प्रयत्न तुटलेल्या ढगाप्रमाणे विरून जातात का, वाया जातात का?
आणि यावर श्रीकृष्णांनी दिलेलं उत्तर हे गीतेतील सर्वात दिलासादायक आश्वासनांपैकी एक आहे.
काय आहे ते?
इथे आध्यात्मिक संचयाचा सिद्धांत मांडला आहे.
आध्यात्मिक संचय.
हो, थिअरी ऑफ स्पिरिच्युअल ॲक्युम्युलेशन. ते म्हणतात की आत्मकल्याणासाठी केलेला कोणताही प्रामाणिक प्रयत्न कधीही वाया जात नाही.
कधीच नाही.
कधीच नाही. अशा व्यक्तीचा ना या जगात नाश होतो ना परलोकात.
म्हणजे म्हणजे आपण प्रत्येक जन्मात शून्यापासून सुरुवात करत नाही.
नाही.
आत्मा मागील जन्मातील साधनांचे ज्ञान आणि स्पंदने पुढच्या जन्मात घेऊन जातो.
अगदी. ही एक अनेक जन्मांची उत्क्रांती प्रक्रिया आहे.
हे तर खूपच आश्वासक आहे.
आहेच.
आजच्या जगात आपण ऑल ऑर नथिंग या विचाराने जगतो, एकतर यश किंवा पूर्ण अपयश. पण इथे तर प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नाला महत्त्व दिलं आहे.
होय, आपण पुढच्या जन्माची सुरुवात तिथूनच करतो जिथे आपण मागचा जन्म संपवला होता. त्यामुळे कोणताही प्रयत्न, जरी तो अपूर्ण वाटला, तरी तो वाया जात नाही.
तो आपल्या चेतनेचा एक अविभाज्य भाग बनतो.
हो, आणि पुढच्या प्रवासात आपल्याला नकळतपणे मदत करत राहतो. त्यामुळे अपयशाची भीती बाळगण्याचं कारणच नाही.
तर आत्तापर्यंतचा प्रवास खूपच रंजक होता. आपण संन्यासाच्या क्रांतिकारी व्याख्येपासून सुरुवात केली, मग आपल्या आतल्या सीईओ ब्रेन आणि प्रायमल ब्रेनच्या संघर्षाबद्दल बोललो, ध्यानाच्या टेक्निकल मॅन्युअलवर नजर टाकली आणि हेही समजून घेतलं की प्रामाणिक प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. पण या अध्यायाच्या शेवटी अजून एक महत्वाचा विचार आहे, नाही का?
पण बरोबर. या अध्यायाचा शेवट एका अंतिम आणि सर्वोच्च संश्लेषणाने होतो.
म्हणजे काय?
ध्यानाची सर्व तांत्रिक माहिती दिल्यानंतर शेवटी श्रीकृष्ण म्हणतात की सर्वश्रेष्ठ योगी तो आहे जो आपल्या ध्यानाला भक्तीशी आणि श्रद्धेशी जोडतो.
कोण?
जो केवळ तांत्रिकदृष्ट्या ध्यान करत नाही, तर आपले संपूर्ण अस्तित्व परमात्म्यामध्ये विलीन करतो आणि प्रत्येक जीवात त्या परमात्म्याला पाहतो.
याचा अर्थ असा होतो का की केवळ तंत्रशुद्ध पद्धतीने ध्यान करणं पुरेसे नाही?
नाही. तंत्र हे एक साधन आहे, साध्य नाही.
साध्य आहे जोडणी, कनेक्शन.
अगदी. तो योगी सर्वश्रेष्ठ आहे जो केवळ शांत बसू शकत नाही, तर त्याच्या हृदयात सर्वांबद्दल प्रेम, करुणा आणि श्रद्धा आहे. हा प्रवास केवळ मनाला शांत करण्यापुरता नाही, तर आपल्या चेतनेला एका उच्च शक्तीशी आणि संपूर्ण अस्तित्वाशी जोडण्याबद्दल आहे.
आंतरिक शिस्तीपासून ते वैश्विक जोडणीपर्यंतचा एक अद्भुत प्रवास. खरंच अविश्वसनीय. हा अध्याय आपल्या आतल्या उच्च स्व आणि निम्नस्वबद्दल बोलतो, म्हणजे आपल्या विवेकाबद्दल आणि आपल्या तात्काळ इच्छांबद्दल. हे ऐकल्यावर विचार करायला हवं की आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या निर्णयांमागे यापैकी कोणता स्व असतो? मग ते रात्री उशिरा एक एपिसोड पाहण्याचा निर्णय असो किंवा सकाळी लवकर उठण्याचा. आणि जर आपण जाणीवपूर्वक फक्त एका दिवसासाठी आपल्या उच्च स्वला, आपल्या सीईओ ब्रेनला निर्णय घेऊ दिले, तर आपल्या दिवसात काय बदलेल?